अक्काला फोन केला का नाही?
फोन केला मी सकाळी, तिचा नवरा म्हणे पाठवून देतो म्हणे.
हं. हं.
ती म्हणे येईल एक तासभर आणि ओवळून ताबडतोब जाईल म्हणे.
का बरं थांबले दोन तीन दिवस?
थांबायला ती घरी आहे ना, तिच्या मागं लई वनवन आहे, कामं लई, आणि घरात कोणी करायला तिच्याशिवाय.
हा पण मग तिला काही काही घ्या द्यायला नको काही.
हां नाही नाही घ्यायला काय आपण आता ते मागच्या आठवड्यात मी ती पाच हजाराची साडी आणली, ती देऊन टाकतो.
हा चाल ना, तिचे तिची बी गरिबीच काय माहिती.
हा ती देऊन टाक. हा ती गरिबीची आईला.
काय आज काय शेता बितात जायचं नाही काय?
जायचंय पण ते आका येणार ना आज.
हा
मग येणार आहे तर मग तिची वाट पाहत बसायचं का इथं?
मग आता रक्षाबंधन नाही का?
मग रक्षाबंधन आहे तर काय सगळ्याच बहिणी येणार आहे का? तुमची चौरली काय?
पण मग लायकी बांधली म्हणजे मग तिकडून पुढं मग कामाला जाय ना.
मग तवर असंच बसायचं का आता?
अरे भाऊ तुझ्या
तर ती
नाही नाही मग तवर असंच बसायचं का आता? काहीच काम धंदे नाही करायचे का?
तुझ्या तुझ्या पुढं हात टेकले भाऊ.
हे बा, मी आता तुला एक सांगतो, मी काही इतर टायमाला बोलत नाही काही
काय
हम्म.
तुमच्या व्यवहारात, पण आता ती पोरगी येणार आहे, आजचे दिवस राहू दे त्याला घरी, आणि रक्षाबंधन आहे आज.
मामा जरी रक्षाबंधन आहे तुम्हाला कळतं का आता? ते जनावर उपाशी आहे, त्याला पाणी नाही चारा नाही.
ए तुला जात जाय तू बी, तुला कोणी आम्ही अडवलं
बरं
मला कुठं जायचंय?
रक्षाबंधन?
मी जाईन, मला जा जायचं तेव्हा.
अहो ती परत बारा महिन्यांनाच येते, परत येत नाही ना मध्ये.
आता येऊन गेले, पंधरा दिवस नाही झाले अजून, आला का चालले?
ती काल आली होती,
मला माहिती का आली म्हणे उभे भेटायला.
काल आता
ती ठेकी सासू वारली होती ना
हा
हा
तेव्हा मग तिला आली तशी आली चालू चालू चालू.
हम्म
काय नाही का काय मग पोर काय मग
मग आली काय
अहो ती थांब एक तास नाही थांबत ती.
आता तर भेटून गेली.
आली दोन तीन काय जेवली लगेच गेली टापे निघून ती.
मग आहे ना दादा घरी, तुम्ही जा ना.
नाही नाही ती तिला म्हण, ती म्हणशील दादा कुठे गेला आणि काय आहे? असं.
मग बुजन जाय मला ते एवढे चार कोस परत ये मग त्यापेक्षा इकडे थांबू गेलो.
हा बरं ती थांब थांबणार नाही, तिचा नवरा लगेच फोन करील, लगेच घेऊन जावं लागेल आपण.
हा हा आलं आहे ना तुम्ही येईल बाई थांबा आजचे दिवस, बाई थांबा आजचे दिवस.
हा आता मग आबा ती लेकरू ही वर्षाची वर्षाला येत.
परत ती नाजूक आहे तिची.
हा
नाजूक
वय तू तू कर ना काहीतरी वय स्वयंपाक करून
परिस्थिती नाजूक आहे आणि तिचे पोरं सोरं आहे, शाळा पोरं आहे भानगडी.
वय वय
काय करायचं
आता तिला
कर ना कोणाचं सोयाबीन कोणाच करू.
हा
हा पाहिन नंतर करीन मी.
अरे आम्हाला जेवायला लागेल ना.
नाही नाही काय काहीतरी कर आता, आई येईल सणावाराची, काहीतरी खा गोडधोड कर.
अहो सणावाराची येईन म्हणजे काय?
मग आता आल्यावर ती दोन घास खाईल,
मग लगे आल्यावर असं काहीतरी पुरण बिरण घालू काय आता तिला?
पुरं नाही घातलं तर चांगलंच होईल.
का तुका जिंदा रे पुरण घातलं
आता हे बा ती ती परत बारा महिन्याने येईल, ही काय ऐकत नाही भाऊ, तू सांगते आता हिला.
हा एवढं कुठाना कोण करीन तो? मामा
ते आहे ना
हा
तुम्ही ना आमच्या डोकंच ना घाल, तुमचं झालं वय.
ते आहे ना नाना ती बस डोक्यावर आता आपली.
हा
ते काय आलं कुत्रा गाडी खालून चाललं का कुत्रा मी गाडी ओढते.
हो म्हाताऱ्याला भाकरी घालते ना मी. काय म्हणते
अहो बरं झालं एकच पोरगी येईन, ती या वर्षाची त्या वर्षाला येते, मध्ये येतही नाही.
मा तरी म्हणत होते त्या पोरला आपली पोर देऊन टाकाव.
हो माझ्या पोरीस नाव नाही घ्यायचं, माहिती तुमच्या बहिणीच्या घरी काय आहे का
अहो अहो
काय ना
तिथं काही खायला खायला तिथं पोरगी द्यायची काय माहिती? हा
आता तिचा पोरगा इंजिनियर झाला मोठा, आता इंजिनियर होईल.
नाही कोर्स चालू, कोर्स चालू झाला.
हा होईन.
हा थोडं राहिले, सहा महिने राहिले
कोर्स
हा
अवकाश.
तेच करायचं. इतके दिवस बापानं घर भरलं, आता तुम्ही भरा.
अहो आपले नाही नाही
ए आमच्या पत्रिकेत तू तुझ्या बापाच्यावर आणू काय तू देत नाही.
म्हणजे हा मा बापाने किती लावलं तुम्हाला?
हा हा किती लावलं?
हुंडा दिला तेव्हा घर बांधलं.
हा हा दिलं ना उठा नोटाचं नोटा सगळं फाटका फाटका दिलं का ना.
हा अजिबात तुमच्या पाहिजेच नाव नाही घ्यायचं सतरा बाहेर. हा याच्या पुढे ना तुमच्या म्हाताऱ्याला मी भाकरी घालते ना,
हा या आपण या बाई हिच्या पुढे बोलतीच नाही हो. ती आहे ना बोलूनच देत नाही घरात.
मी तुमच्या म्हाताऱ्याला भाकरी घालते याच्या शुकर माना.
हा मग आता या बा ती सणावाराला एकदा येणार आहे तरी हिची कटकट चालू झाली.
ये ना भुकती लक्ष्मी आपल्या घरात, या भुकता लक्ष्मी नाही ना, भांड्याला भांड लागा ना का माणसाला माणूस लागा का दाण्याला दाणा लागा ना.
हा हम्म ये ना. नाही नाही लय अवघड हो.
या पण तुम्ही ना किरकिर घाल नका बरं का सकाळी सकाळी.
मी त्याच्यामुळे शांत बसेल राहतो.
आमचा विषय चालला ना इकडे.
हा
मी घरात सुद्धा जात नाही कधी, पाहत नाही काय करतीन काय नाही.
नाही नाही आता तुझ्यावर आले दिवस देवाना नाही तर म्हातारी यायची तर कालीच्या पाया पडत पळाली.
काय काय गरज नव्हती ती मला सुद्धा असं येळावर जेवण देणार नाही कधीच.
मग
असं मी असं गुपचूप बसतो आणि आपलं आपलं काम करीत राहतो.
नाही नाही काय आली वाटतो.
आली हो आली बा माई बाई बैस.
बस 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 बस. का नाही एसटी नाही का नाही एसटी नाही का जिबडा?
हा बस ना.
हा ना मी म्हणलो होतो याला स्टँडवर आणायला जाय म्हणलं. अं,
हा ना, किती वेळ थांबले होते मी.
बकुळे बकुळे पाहुणे आले, पाणी आण ना.
हा हा बरं
आता बरं आहे ना?
मग काय करू आता, आले तर घे ना तिच्या हाताला,
आहे, तू तुझीच वाट पाहत होतो मी.
हा
तिच्या बापाचं घर आहे ना,
हा
हम्म.
घेईन ना मग काय बिल लावला लावला.
काय लय चरचर बोलायला लागली काय आज तू?
काय भांडण झाले काय?
नाही ते काय अगं बाई लय आवत असायची आता काय.
ती अशीच करती कायम, ती अशीच आहे तिचे डोकं ती ना मला तर लय खाऊ कठू करते.
तुम्ही नका बोलत जा दोघांच्या मध्ये.
मी त्याच्यामुळं अजिबात भाग नाही घेत यांच्यात.
हा
माझे इथं भांडे पडले, मा काम पडलं मला, तुम्हाला काय इथं पडले माय.
नाही, काहीच नाही काहीच नाही.
आता हिची जनावर बस, जनावर पाणी पाजते अजून.
अरे चहा ठेवू, स्वयंपाक बनव.
चाय खरकटी भांडे आणले मी बाहेर, मी घासते ना, तुम्ही बसा बापाले की जवळ बसा मस्त.
मग मी घासू का खरकट बाजू?
बाप आहे भाऊ आहे.
नाही नाही आता नाही नाही अ ते ना
अहो आता झाले असं काय बोलता तुम्ही?
चालले मी भांडे घासायला.
अगं पाहुणे आली काय करणार पाहिजे कोणा काहीतरी.
हे बघ. हा
नाही बुवा नाही ऐकत.
तुला लगेच जायचंय का?
हा लगेच जायचं मला.
तिला जायचंय लगेच.
माझे लेकरं घरी मी नाही राहत.
तू ऐक.
बरं मी काय म्हणतो, जायला जाय तू पण ना ती साडी आणून ठेवा.
हा आता आहे ना ओवाळायला आली का घरात ती आणेल ती पाच हजाराची साडी.
नाही वावळून द्या ना ती आवदासा ते ना लाख्या बांधी तिला साडी.
हा नाही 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 नाही
बरं तिला साडी पसंत होती का मग दाखवतो आधी.
हा हा नाही नाही अहो
मग साडी गिडी नाही पाहिजे बस.
नाही आणली तुझ्या करताना.
साडी नाही नाही अरे हा.
अस- दादा साडी नाही पाहिजे मला. तुम्ही आणून ठेवली ती साडी?
या बा आणून ठेवले तुला पाच हजाराची साडी आणली.
एवढीच काल आणली.
आता तू कधी येते तरी वर्षातून एकदा येते.
डबल तर बाईला माहित होतं मला भांड लावते.
काय भांडेल आता तू आहे ना त्याच्या देखत त्याच्या हाताने द्यायची. तो तो बर तो बरोबर अं, तिला ग- दापीत.
आधीच मला बरं नाही पाहत. वहिनी आधीच मला बरं नाही पाहत.
जाऊ दे आता ती कोणालाच बरं नाही पाहत, ती मला नाही पाहत तर तू कुठून आली? हा
जेवण घेऊन टायमावर देते ना.
काही टायमाला आहे तर काही टायमाला तिखट तर काही टायमाला खराट असं असं देते ती.
तुला आहे ना अर्धी आम्ही साडे आणतो
या बा, ही पाच हजाराची पैठणी मी माझ्या हातानं आणली मी.
एवढं एवढं आणली
हा, येवलेहून आणली आणि म्हणलं हिला ते एवढी द्यावा.
चांगली आहे साडी.
हं, हा मग पाच हजाराची आणली. म्हणलं मा बाईला जाऊ द्या आता काय आहे.
मग ते काय ते नवरा का सासरू असत आणि कुठे सासरू असत मग
हा. नाही नाही
मला पैसे लागते.
किती
मला पन्नास हजार आता माझ्या पोराला नोकरी लावायचे.
हे, आहे आहे तुझं खातं टाकेल मी.
का आता एवढी भारी साडी द्यायची की घ्या इकडे ती साडी, मला दिवाळीला काम आहे ही मला.
विकायची?
हा ही सवासणी जेवायची येईल होती त्या दिवशी ती द्या तिला.
अरे द्या ना.
म्हणजे माझी साडी चांगली, एवढी भारी साडी द्यायची का?
अहो तुला तुला मी परत आणतो, तिला दे आता.
काय मामा तुम्ही आमच्यात बोलूच नका. ती साडी तिला नेसून द्या,
वहिनी ही साडी बी राहू द्या जरा. साडी नाही पाहिजे मला.
राहू द्या ना तेवढी.
नाही नाही
आणि पैशाचं काय हो? हा नाही नाही, आता तिचंच घर भरायचंय का आपल्याला? आपल्याला काय पोरं सोरं आहे का नाही?
वय साहेब कर वय
काय जास्त आवाज वाढ राहिले का तुम्ही?
त्याला माणसं बोलून देत ना त्याच्या आवत
ए
नको स्वयंपाकच काही नको.
सगळी.
राखी बांधते जाते मी.
जाऊ दे आता का नाही, राखी बांधील ती आणि तिला.
ही साडी द्या नेसून तिला आणि पैशाचा विषय नाही घ्यायचा.
हा बरोबर.
पैसे आहे बाक.
हा तिला गुपचूप दे.
बरं आता ना तुला चाळीस हजार देतो आणि दहा हजार रुपये ना नंतर आणून देतो.
हा हा
बासा कामाला लागला ना मामाची कोलर टाईट होईल.
हा हा देऊन देऊन टाक तू.
खरं का नाही? बासा मा कामाला मामाची कोलर टाईट ये नाही बरंच पोर देईन त्या बासाला तरी करायची नाही.
हा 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 नाही
ही अशी तिची पोर कशी असन?
हा
हा पोरला सुद्धा हाती धरूशी वाटत नाही.
नाही.
काय झालं म्हणजे माझ्या घराने करायचे का आता?
नाही घराण्याचं नाही.
माय पोरगे मी काहीच्या घरी देणार आहे का? हा मग माय
नको देऊ तू बाहेर ठरला दे.
हम्म.
पोरीचा काय विषय आला होता? अजिबात माय पोरीचं नाव नाही काढायचं. मी तिथं मा लग्न करून मी फसले, काय होतं तुमच्याकडं?
नाही नाही सगळं तुझ्या बापानच केलं ना.
तुमचं लाड बंद करा. माय मी जर तिच्या जागी असते ना, भावाच्या दारात नसते गेले, मला जर कोणी एवढं बोललं असतं तर.
तू काय
बरं झालं जाऊ दे, बोलू नको. मी राखी बांधून घेते, मला जायचंय घरी.
बर बर थांब जा.
कुठे चालले तुम्ही?
अरे काय काय अरे तू जाय ना तिकडे घरामध्ये.
काय जाय काय चालू आहे तुमचं? पाहू दे मला.
तू देईल तुला पैसे, तू काय चिंता करू नको.
अहो पैसे नाही लागते.
अरे पैसे आहे ना ते तो पोराचं शिक्षण करून घे, इंजिनियर करून घे. आणि अरे आता ती तिला कटकटी बाई आहे, त्याच्या नको नाहीत लागू. हा
अहो मला पैसे नव्हते लागत, मी अशीच म्हणली होती.
अरे अरे नाही जाऊ दे, ही साडी घेऊन जाय, जाऊ दे आता काय आहे.
मन पाहिलं मी त्यांचं. नका ती साडी मला नाही लागत.
नाही
नाही नका, तुमच्या तब्येतीची काळजी घ्या.
हा माझी तब्येतीची काळजी घेतो मी.
आणि त्या वहिनीला बोलत जाऊ नका काही.
हम्म.
बरं मी काय आता किती पैसे होते आता?
हं, हं. तुला पन्नास असेल देऊन टाक, नाही तर गुपचूप ती पाहिल बरं का.
हा नाही उचक ना उचक.
हा
त्या बाय
हम्म.
हं.
पोर कामाला लागलं का पहिले आम्हाला पेढे,
हा
हा.
पहिले आम्हाला पेढे.
पहिले तुम्हालाच खबर.
हम्म.
हा पहिले खबर. आणि आज लोक लागले ना आज लोक पाच पन्नास देऊ, काय पैसे काळजी करू नको.
हा देऊ देऊ.
हा हा तो
हम्म.
हा
बाई तो म्हणणं खरे. आता तो जीव कापला तरी आपल्या रुपया द्यायला नाही.
नाही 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 आणि असं कर आता तिला आहे ना नेऊन घाल आता जाऊ.
हा
हा
आम्हाला एक रुपयाने सगळा परपंच ती पाहती.
हा
बर.
बरं ती सोपी नाही ना. आम्हाला तमुक त्याकडून दहा रुपये गेला, दहा रुपये तिथून दोघांना अर्धे अर्धे करून देते पुढे आम्हाला.
हा
सोपी का ती?
दोन दिवस खायची ती बी.
हा दोन दिवस जपून जपून खायची.
हम्म.
बरं मी घालू का नेऊन माझी?
हा तिला या इथपर्यंत नेऊन घाल फाट्यापर्यंत बर का.
हा
हा घरात वा.
गाडी गाडी चालू कर.
काय
ते पा घरात काय झालं ते गॅस चालू आहे ना, वा घरात.
मी नेऊन घालतो ना.
काय जायचं नाही, ते बाप घाली नेऊन सोड.
या.
वा घरात. लय बहिणीचा पुळका. वा घरामध्ये.
चला दादा तुम्ही.
तू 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 चाल तू चाल हा तू चालेल.
जाईन ती तिची तिची आली कशी तिच्या पायानं आली ना मग जाईन ना ती. वा घरात.
दादा येऊ का?
हा या आता काय करते ते असं आहे.
जाऊ द्या, काळजी घ्या तुमची.
हा जाय तू. यायला पोरगी एक तास आली नाही ती इतकी कटकट लावली ना तिला भाकर नाही दिली का काहीच नाही. लय अवघड सुनबाई भेटली. तसा राहिला असता ना शिरप्या ते परवडलं असतं मला. लय त्रास मला बी नाही. ती एकुलती एक पोरगी तिला त्रास कधी सणाला नाही वाराला नाही. चला का नाही आता आपणच जावं बाहेर निघून कुठेतरी फिरायला.
जीव आहे माझ्यात, चोरून का होईना पण दिले पैसे मला. असे भाऊ पाहिजे. माझा भाऊ खरंच चांगला आहे, भाऊजेच आगाऊ आहे माझी.